भेटली एक हिरकणी. घरातलं सगळं आवरून शाळेत, ऑफिसला जाणाऱ्या आम्हा सर्वांचे डबे भरून, लेकीला तयार करून, क्लासला सोडून मी स्टेशन गाठलं. येणाऱ्या लोकलमध्ये रोजसारखीच धक्काबुक्की सहन करत चढले. गर्दीतून वाट काढत, रेटत रेटत गंतव्यस्थानी पोहोचले. उतरल्यावर विस्कटलेले केस चालता चालता नीट बांधले आणि धावत रिक्षा स्टँडजवळच्या भल्या मोठ्या रांगेत पोहोचले. उन्हाळ्याची सुरुवात झालेली. सकाळच्या 9-10 वाजताही उन्हाचे चटके बसत होते. घाम पुसत मोबाईलमध्ये वेळ बघत मी माझा नंबर यायची वाट बघत होते आणि माझ्यासमोर रिक्षा थांबली. माझ्या आधीचे दोन प्रवासी बसले आणि मी मात्र गुलाबी शर्ट घातलेल्या रिक्षा ड्रायव्हरकडे क्षणभर पाहत राहिले. "ओ ताई, बसा पटकन." रिक्षा ड्रायव्हरच्या या वाक्याने मी भानावर आले आणि रिक्षात बसले. पण मनात त्या ड्रायव्हरबद्दल अप्रूप होते. 22-25 वर्षाची ती तरुणी आपल्या 1-1.5 वर्षाच्या लहानग्याला कांगारू बॅगमध्ये पोटाला बांधून रिक्षा चालवत होती. तिचं कौतुक तर वाटलं, पण उन्हाच्या झळा पाहून त्या बाळाची काळजी वाटली. तिला म्हटलं, "अगं बाळाला का घेऊन आलीस? ऊन बघ केवढं तापतंय." ती म्हणाली, "काय करणार ताई, लेकराला कुठं ठेवणार? इथं मी आणि नवरा दोघेच असतो. नवरा सकाळी वॉचमॅनची ड्युटी करतो आणि रातच्याला रिक्षा चालवतो. मी सकाळची रिक्षा चालवते. सासू सासरे गावाकडे आहेत. शेती हाय थोडी, तिच्यात खपतात. पण कर्ज हाय ते फेडायचंय. नंदेचं लग्न करायचंय. सासऱ्यांना दमा हाय, आजारी असतात सारखे. त्यांचं औषध पाणी, शेती करून नाय होत सगळं. परत हे लेकरू हाय, त्याला खूप शिकवायचं हाय. आमच्यासारखी वणवण नको त्याला." माझा थांबा आला आणि मी उतरले. पैशासोबत माझ्याजवळचा बिस्किटचा पुडाही दिला बाळासाठी. ती नको म्हणत होती, पण मी म्हटलं, बाळाच्या मावशीने दिलं असं समज. तिला म्हटलं, एक फोटो काढू का तुझा? तर नको म्हणाली. मी काय मोठं काम करत नाही हो, तुमच्यासारखीच मी पण संसाराचा गाडा पेलते. ती गोड हसली आणि पुढचं भाडं भरून, म्हणजेच पॅसेंजर घेऊन निघूनही गेली. Career orientation, growth appreciation, something different असं काही नव्हतं तिच्या बोलण्यात. फक्त तळमळ होती. संसार सुखाचा करायची, मुलाला चांगलं शिक्षण द्यायची, त्यासाठी जमेल तशी मेहनत करण्याची जिद्द होती. तीच जिद्द जी शिवरायांनी सन्मानित केलेल्या हिरकणीमध्ये होती. ही रिक्षावाली हिरकणी आणि अशा कितीतरी हिरकणी रोज आपल्या बाळांसाठी, संसारासाठी जीवाचं रान करतात. कॉर्पोरेट सेक्टरपासून ट्रेनमध्ये टिकल्या पिना विकण्यापर्यंत आणि शेतात व स्वतःच्या घरात राबण्यापर्यंत या सगळ्याजणी धडपडत असतात. घरदार सांभाळून नोकरी व्यवसायही तितक्याच जोमाने पेलत असतात.
आपण गाजवत असलेल्या कर्तृत्वाची जाणीवही नसलेल्या या सर्व भगिनींना मानाचा मुजरा. तुम्हाला जर हा हिरकणीचा कथा वाचनाचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.